नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांची काही इच्छा पूर्ण होणार आहे. मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम पूर्ण होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. सर्व जबाबदाऱ्या स्वतःवर घेण्याऐवजी कुटुंबातील सदस्यांमध्ये काही काम वाटून घ्या, त्यामुळे तुम्ही वैयक्तिक कामात चांगला वेळ घालवू शकाल. तुम्हाला आराम आणि शांती वाटेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृषभ राशी. या राशीच्या लोकांना आजचा दिवस मिश्र परिणामांचा असेल, परंतु तुम्हाला अनपेक्षित आनंददायी परिणाम देखील मिळतील. जर तुमच्याकडे घराच्या देखभालीची किंवा नूतनीकरणाची काही योजना असेल तर त्यावर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे. तुमच्या क्षमतांचा चांगला वापर करा. मित्र किंवा कुटुंबाच्या मदतीने प्रलंबित काम पूर्ण करता येईल. तुमच्या आर्थिक योजनांवर लक्ष केंद्रित करा. येत्या काळात फायदेशीर परिणाम दिसून येतील. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मुलाच्या समस्या ऐका आणि त्यावर उपाय शोधण्यात मदत करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्यात तुमचे योगदान महत्त्वाचे आहे. ताण वाढू शकतो. नकारात्मक गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना अतिरिक्त कामात व्यस्त राहिल्यामुळे तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही. कुटुंबातील एखाद्याच्या आयुष्यात समस्या येऊ शकतात. हे सोडवण्यासाठी अतिशय शांततेच्या मार्गाने तोडगा काढावा लागेल. तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
कन्या राशी. जर या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित मालमत्तेचा प्रश्न सुरू असेल तर समस्या कायम राहील. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. नकारात्मकता तुमच्या मनावर परिणाम करू शकते. काहीतरी अनुचित घडण्याची भीतीही असेल. तुमचे मनोबल उंच ठेवा. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला हवे तसे यश मिळेल. राजकीय आणि सामाजिक व्याप्ती वाढेल. संपर्क स्रोत फायदेशीर ठरतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा चांगला काळ आहे. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोक कामाला नवीन रूप देण्यासाठी नवीन योजना बनवतील, जे फायदेशीर ठरेल. सर्जनशील कार्यात रस घ्याल. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचाही संकल्प कराल. प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी महत्त्वाच्या कामाचा पाया रचण्यासाठी ग्रहांची स्थिती खूप अनुकूल आहे. पैशाचे व्यवस्थापन सांभाळा. हे तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला तणावातून आराम मिळेल. कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना त्याचा परतावा खात्री करा, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिकदृष्ट्या निर्णय घ्या. तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवा. जास्त राग आणि घाई तुमच्या कामात अडथळा आणू शकते. तुमचे खर्च वाढू शकतात. घरी नातेवाईकांचे आगमन आणि त्यांच्या गप्पांमुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी कोणत्याही प्रकारचे उधार घेणे किंवा भावनिकता टाळा. पैशाच्या व्यवहारामुळे नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. अनोळखी लोकांसोबत जास्त संवाद साधू नका. अंतर्मुखी राहण्यासाठी थोडा वेळ घालवा. पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा.
मीन राशी. आज या राशीचे लोकांना जास्त कामामुळे सर्व कामे व्यवस्थित ठेवणे कठीण होईल. घरातील समस्या सोडवण्यासाठी तुमच्या कुटुंबाची नक्कीच मदत घ्या. विद्यार्थ्यांनी नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवावे. तरुणांनी त्यांच्या हातात असलेले यश निष्काळजीपणे सोडू नये. कोणालाही वचन देण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.